नमस्कार, मी आकांक्षा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निर्मित पिंपरी चिंचवड सायन्स पार्कच्या तारांगणमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तारांगणमध्ये असणाऱ्या आधुनिक तंत्राचा वापर करून आकाशातली रहस्य उलगडण्याचा तसेच खगोलशास्त्राविषयी अधिक माहिती लोकांसमोर आणण्यासाठी तारांगण आणि पिंपरी चिंचवड सायन्स पार्क प्रयत्न करत आहेत. तारांगणमध्ये प्रवेश करताच तुम्हाला एक प्रदर्शन दिसेल. ते प्रदर्शन म्हणजेच प्रकाशासोबत प्रवास. या प्रदर्शनामध्ये सूर्य, सूर्यमालेतील ग्रह, उपग्रह, तारे, लघुग्रह तसेच तेजोमेघ आणि तारकासमूह यांची माहिती मिळते. अवकाशात सूर्यापेक्षा खूप खूप पटीने मोठे आणि तेजस्वी तारे आहेत. तसेच विविध प्रकारच्या दीर्घिका, तेजोमेघ देखील आहेत. परंतु हे आपल्यापासून खूप दूर असल्याकारणाने आपल्याला उघड्या डोळ्याने दिसत नाही. ते ब पाहण्यासाठी आपण दुर्बिणीचा वापर करतो. तारांगणामध्ये प्रवेश केल्यानंतर प्रकाशासोबत प्रवास या प्रदर्शनामध्ये आपल्याला हबल टेली हबल स्पेस टेलिस्कोप आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेला दुर्बिणी यातून टिपलेली लक्षणीय खगोलीय वस्तूंची छायाचित्रे आपल्याला माहितीसोबत मिळतात. ही पाहण्यासाठी तुम्ही आमच्या तारांगणाला नक्की भेट द्यावी अशी विनंती करते आणि धन्यवाद.